नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर आज आपण मस्त असं टमॅटोचं पिठलं बनवणार आहोत. त्यासाठी एक टमॅटो घेतलेला आहे, दोन छोट्या साईजचे कांदे घेतलेत, लसूण घेतला आहे आणि थोडासा कढीपत्ता. तर आता आपल्याला कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. गॅसवरती कढई ठेवली आहे. तर आपण बऱ्याचदा साधं पिठलं बनवतो, कांदा घालून पिठलं बनवतो. तर एकदा अशा पद्धतीने टमॅटो घालून पिठलं बनवून बघा, खूप छान चव येते तोंडाला. तर कढई छान गरम झालेली आहे. दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की जिरे घालायचे थोडेसे फोडणीला, कढीपत्ता घालायचा आणि बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे. मस्त कांदा परतून घ्यायचा आहे सोनेरी कलर यायपर्यंत. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बऱ्याचदा काय होतं, भाजी खायची इच्छा होत नाही बिलकुल, तर काहीतरी आपल्याला असं झणझणीत आणि गरम गरम खायची इच्छा होते. तर अशा पद्धतीने बघा तुम्ही एकदा पिठलं करून बघा, खूप छान लागतं. तर बघा इथे कांदा सोनेरी कलर येईपर्यंत भाजलेला आहे. आपण आता बारीक करून घेतलेला लसूण घालायचा आहे. मी लसूण ठेचून घेतला आहे. तर लसूण भाजून घ्यायचं आहे आपल्याला कांद्यासोबत मस्त असा. लसूण भाजून झाला की त्यामध्ये एक बारीक चिरून टमॅटो घेतलेला आहे, ते घालून घ्यायचे. मस्त असं टमॅटो पण आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे. चिमूटभर मीठ घालते म्हणजे जेणेकरून टमॅटो पटकन भाजला जाईल. छान असं टमॅटो आणि कांदा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. बऱ्याचदा टिफिनला पण काय भाजी द्यायची सुचत नसेल तर अशा पद्धतीने टमॅटोचं पिठलं करून बघा, खूप मस्त लागतं. टिफिनलाही देऊ शकता तुम्ही. दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणाला मस्त गरमागरम भाकरी आणि पिठलं खूप छान लागतं. तर एकदा नक्की करून बघा. तर इथे बघा आपलं टमॅटो, कांदा आणि लसूण भाजलेला आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर आणि मोठा अर्धा चमचा तिखट घालते, लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. इथे हिरवी मिरची नाही घालायची आहे, लाल तिखट घातलं आहे. लाल तिखट घातलं की पिठलं छान लागतं चवीला. आणखी छान असं परतून घ्यायचं आहे, मस्त होतं आणि अगदी कमीत कमी साहित्यांमध्ये हे पिठलं तयार होतं. छान मिक्स करून घेऊयात आपण मसाले तेलामध्ये. आणि आता आपण गरजेनुसार पाणी घालणार आहोत. तुम्हाला किती पिठलं करायचं आहे त्यानुसार पाणी घालायचं. मस्त असं पिठलं तयार होतं. मी एक ग्लास पाणी आणि वरून आणखी थोडंसं पाणी घातलेलं आहे. छान पाण्याला उकळी येऊ द्यायचे, चवीनुसार मीठ घालायचे.
आणि याला उकळी आली की आपण बेसन पीठ यामध्ये वैरून घेणार आहोत. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये बिलकुल कुठल्याही भाज्या खायची इच्छा होत नाही, भूकही कमी लागते, त्यामुळे मस्त गरमागरम अशा पद्धतीचं पिठलं एकदा नक्की करून बघा. माझ्याकडे तर हे टोमॅटोचं पिठलं खूप आवडतं माझ्या मुलांना, तर नेहमीच सेम चवीचं आपण पिठलं बनवतो, तर एकदा अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. बघा इथे पाण्याला उकळी आलेली आहे आणि मी पिठलं वैरून घेते. बेसन पीठ घेतलं होतं एक वाटी. जर तुम्हाला असं जमत नसेल तर तुम्ही एका वाटीमध्ये पाणी घालून मिक्स करून मग पिठलं वैरून घ्या, तसंही छान होतं, गाठी बिलकुल होत नाहीत. तर याला आपण छान आता मिक्स करून घेणार आहोत बघा, आणि मस्त शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा. मस्त लागतं हे पिठलं, नक्की ट्राय करून बघा. याला आता आपण एक पाच ते दहा मिनटं छान शिजवून घेणार आहोत. अगदी परफेक्ट असं टोमॅटोचं पिठलं तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. कोथिंबीर घालायची थोडीशी वरून, नेमकी माझी कोथिंबीर संपलेली होती म्हणून मी घातलेली नाही आहे. तर गरमागरम पिठलं तयार झालेलं आहे, नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.